नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन आणि वडगाव फाटा या रोडवर असणाऱ्या हॉटेल मयुरेश या ठिकाणी आहोत. आज तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनमार्फत जे सभासद होते, त्यांचे जे पाल्य होते, त्यांनी 10वी आणि 12वीमध्ये चांगले यश प्राप्त केले होते, त्यांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. याबाबतचा जो काही व्हिडिओ होतो आपण लवकर जाणून घेणार आहोत.
माननीय व्यासपीठ, माजी अध्यक्ष अमीन सर, सरांना पुन्हा एकदा विनंती सर, व्यासपीठावर बसून घ्यावं.
दिसत नाही ना मला.
आणि आजच्या कार्यक्रमाचे मानबिंदू, चमचमत्या तारका, तुम्हा सर्वांचं खूप खूप अभिनंदन. आजचा दिवस हा तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, अभिमानाचा आहे आणि सन्मानाचा क्षण देखील आहे. कारण चिकाटी, शिस्त, मेहनत आणि स्वप्नांच्या कसोटी पार करत मी 10वी 12वीच्या परीक्षा उत्तीर्ण झालेला आहात. आजचा गुणगौरव समारंभ म्हणजे केवळ बक्षिसांचं वितरण नव्हे, तर तुम्हाला यशोमार्गासाठी दिली जाणारी एक ऊर्जा आहे, एक शिदोरी आहे आणि थोरांचा आशीर्वादही तुमच्यासोबत आहे. धन्यवाद.
यानंतर प्रेस फाउंडेशनचे खजिनदार
सर्वांना नमस्कार. तळेगाव दाभाडे प्रेस फाउंडेशनच्या वतीने अतिशय घरगुती कौटुंबिक असा हा सोहळा या ठिकाणी साजरा केला जात आहे. मला अभिमान वाटतो की आपले जे सदस्य आहेत, सभासद आहेत, त्यांचे पाल्य 10वी आणि 12वीच्या परीक्षेमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण झालेले आहेत. अशा गुणवंत विद्यार्थ्यांचा या ठिकाणी सन्मान सोहळा होत आहे. प्रकल्प प्रमुख सन्माननीय जगन्नाथ उर्फ काकासाहेब काळे, कार्यक्रमाचे अध्यक्ष सौभाग्यवती रेश्मा फडतरे मॅडम, आमचे मार्गदर्शक सल्लागार सन्माननीय योगेश्वर माडगुळकर सर, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले कार्य आपल्या प्रेस फाउंडेशनचे सचिव केदार शिरसट सर, त्याचप्रमाणे पत्रकार परिषद प्रमुख रेश्मा फडतरे मॅडम, रेखा बेगडे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक सन्माननीय जाधव गुरुजी, प्राध्यापक ज्येष्ठ पत्रकार कांबळे सर, येणारे सर, त्याचप्रमाणे मार्गदर्शक सन्माननीय अमीन खान सर आणि सर्व उपस्थित पत्रकार बंधू भगिनींनो, मला सांगायला अभिमान वाटतो, या ठिकाणी रुचा योगेश्वर माडगुळकर हिने कुठलाही क्लास न लावता दहावीमध्ये 92% मार्क मिळवलेले आहेत. याबद्दल तिथं पहिल्यांदा सर्वांनी टाळ्या वाजवून अभिनंदन करायचं आहे. आपले प्रेस फाउंडेशनचे सल्लागार योगेश्वर माडगुळकर आणि यांचं, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट माडगुळकर ताईंचं रुचाला मार्गदर्शन मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे सानिका अंकुश दाभाडे 12वीला 72% मार्क मिळवून डिस्टिंक्शन मिळालेली आहे. तिच्यासाठी सर्वांनी एकदा जोरात टाळ्या वाजवाव्यात. अंकुशराव दाभाडे असेल, त्याचप्रमाणे सानिकाचे मातोश्री असेल, यांनी अतिशय चिकाटीने तिला शिकवलं. तिने अतिशय उत्तम असे मार्क या ठिकाणी संपन्न केलेले आहेत, प्राप्त केलेले आहेत. त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने या दोघाही सत्कार मूर्तींचं अभिनंदन. पत्रकारितेमध्ये ज्येष्ठ पत्रकार ज्यांनी मावळ तालुक्यामध्ये नव्हे तर पुणे जिल्ह्यामध्ये आपलं नाव कमावलं, सकाळचे निर्भीड पत्रकार आमचे मित्र राधाकृष्ण येणारे सर यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार प्राप्त झाला. ते प्राचार्य म्हणून सेवानिवृत्त झाले. त्यांनी जवळपास 35 वर्ष शिक्षण क्षेत्रात काम केलं आणि जवळपास 30 वर्ष पत्रकारितेमध्ये ते काम करत आहेत. त्यांना हे यश संपादन झालं, त्याबद्दल सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन करावं.
हे काम केल्याबद्दल पुन्हा एकदा येरार सर आपणास मनापासून सर्वांच्या वतीने, अध्यक्ष आणि सर्व उपस्थित मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी आपणास धन्यवाद देतो. अधिक न बोलता मी या ठिकाणी पुन्हा आपण सर्वजण वेळात वेळ काढून आला, सत्कार मूर्तींचं सन्मान्य ॲडव्होकेट माडगुळकर मॅडम, त्याचप्रमाणे दाभाडे वहिनी, सर्वांना पुन्हा एकदा मी या ठिकाणी आणि पालकवर्गांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो.